नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सध्या भाऊच्या दावणीवरती. आज मंगळवार आहे मित्रांनो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करून, व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार भाऊ, आज किती आणलेले आहे बरं आपल्या दावणीवर?
नमस्कार. नऊ काय नऊ.
9 गाय आहेत का? काय रेंजमधले आहे बरं?
हे मीडियम आहे पाच, ही पाच
त्या 5 मीडियममध्ये आहे का? आणि इकडच्या 5 मोठाले आहे, पाहू शकता.
पाच मोठाले, चार मोठाले, चार.
4 मोठाले आहे मित्रांनो आणि 5 मीडियममध्ये तुम्ही पाहू शकता. एकदम चांगल्या क्वालिटीची दावण असते सद्दाम भाऊची. आता लोणी मार्केटमध्ये फॉर्मला आहे सध्या दावणी. तर चला आपण माहिती घेऊ व्यवस्थित. सद्दाम भाऊ, हिचे काय सांगितले बरं?
ही शिंगडी गाय, ही तीन सडी गाय.
3 सडी आहे का?
हा, एक सड गेलेली आहे.
एक सड फेल झालेलं आहे तिचं. पाहू शकता मित्रांनो, सांगून बोलून असतं इथं. 3 सड चालू आहे हिचे, एक सड फेल गेलेलं आहे. शिंगडी काय मित्रांनो, पाहू शकता. किती वंदा आहे बरं आता हे? तिसऱ्यांदा गाई आहे का? तिसऱ्यांदा गाई आहे मित्रांनो. किती दिवस बाकी आहे बरं आता हिला?
हिला 8-10 दिवस बाकी आहे.
8-10 दिवस बाकी आहे का? 8-10 दिवस बाकी आहे मित्रांनो. दाताला किती आहे?
हे पकड आहे दाताला.
दाताला झालेली आहे.
हा,
दाताला झालेली आहे मित्रांनो. किंमत काय होईल बरं तिची फायनल?
हिची 45,000 रुपये.
45. त्याच्यामध्ये कमी जास्त होईल का?
हा, कमी जादा होईल.
थोडेफार कमी जास्त होईल. 3 साडी आहे मित्रांनो, एक साडी तिचं फेल झालेलं आहे. तर सांगून बोलून असतं मित्रांनो, इथं एकदम व्यवस्थित दावण असते. इथं तुम्हाला काही कोणत्या गोष्टीत फसवणूक होत नाही. 45,000 रुपये सांगायला आहे. तर दाता केलेले आहे मित्रांनो, तिसऱ्या वेतामध्ये. आता जर घ्यायची असेल तर सद्दाम भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता. सद्दाम भाऊ, हिचे काय सांगितले?
हिचे 65,000 रुपये.
हिचे 65,000 आहे का?
हे चौघांचे बी एक रेंज आहे सांगायला, 65.
65,000 आहे.
हा, 65.
किती वंदा आहे बरं आता हे?
हे पहिलं रोज.
पहिलं वासरी.
हो.
पहिलं वासरी आहे मित्रांनो. 65,000 रुपये सांगायला आहे. आणि द्यायला किती आहे? फायनल किती होईल?
हिचे 60,000.
60,000 फायनल होतील का? 1000 2,000 होतील का कमी?
हा, कमी जादा.
समोर आल्यावर होईल कमी?
समोर आल्यावर कमी जादा होईल.
समोर आल्यावर कमी जादा होईल मित्रांनो. दाताला किती आहे बरं?
हे दोन दात आहे.
दाताला 2 दात वासरी आहे मित्रांनो. साधारण दूध किती देईल बरं?
15-16 लिटर.
15-16 का? आणि याला दूध किती चालू आहे?
हे 20 लिटर पिळली गाय.
नाही, आता तीन सड असल्यामुळं 15-16 लिटर ही पण चालेल का?
15-16 लिटर दिला.
आणि ही 15-16 लिटर देईल मित्रांनो. 60,000 रुपये फायनल बोलते हिचे. हिचे काय सांगितले बरं?
हिचे 60,000 रुपये.
हिचे 60,000 रुपये सांगायला आहे.
हे बी पहिलं रोज.
पहिलं रोज वासरी आहे का?
हो.
पहिलं रोज वासरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. 60,000 रुपये सांगायला आहे. दाताला किती आहे?
ही चार आहे.
दाताला 4 आहे.
हो.
कमी जास्त होईल ना?
हा, कमी जादा होती समोर.
साधारण दुधाला किती चालेल बरी?
ही 14-15 लिटर.
14 ते 15 लिटर दुधाला चालन. पाहू शकतो मित्रांनो, 14 ते 15 लिटर दुधाला चालन. 60,000 रुपये सांगायला आहे, थोडेफार कमी जास्त होईल त्यामध्ये. चार दाती वासरी मित्रांनो, तर घ्यायची असेल सद्दाम भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता. हिचे सांगा.
ही सहा दाती, दुसऱ्यांदा आहे.
सहा दात, दुसऱ्यांदा वासरी आहे का?
हा, कच्ची फक्त 8-10 दिवसाची.
8-10 दिवसाची कच्ची आहे. 8-10 दिवसाची कच्ची आहे मित्रांनो. सहा दाती वासरी आहे, दुसऱ्यांदा आहे. आणि दुधाला किती चालेल बरं सद्दाम भाऊ?
हे 20 लिटर पिळलेली काय पहिले त्याला, आता दुसऱ्यांदा आहे.
पहिल्या वेताला 20 लिटर पिळलेली. आपण दुधाला बांधून असतो का?
हा, दुधाला बांधून नसतो, सडाला अंगाला बांधून.
सडाला अंगाला बांधून असते.
हो,
आणि समजा काही जर आजारी बिजारी पडले तर त्याला बांधून असते?
नाही, आजारीला नाही बांधून, समोरवाल्याची इथं पण.
नाही, म्हणजे इथंच जर असलं तर?
हा, इथं असलं त्याला बांधून, आजारीला बांधून.
हां, समजा इथंच जर आजारी जर असली तर तुम्हाला बांधून, त्याला बांधून असते मित्रांनो.
हा, त्याला बांधून.
आणि हिचे काय सांगितलं बरं?
हिचे 55,000 रुपये सांगायचे.
55,000 सांगायला आहे.
हा, शिंगडी.
शिंगडी आहे मित्रांनो, 55,000 रुपये सांगायला आहे. आणि किती वेळामध्ये आता?
पहिल्या रुची.
पहिला रुची आहे का?
हा,
पहिला रू आरोडे आहे मित्रांनो. तर शिंगडी, हिची किंमत किती होईल बरं?
हिचे 55,000 रुपये सांगायला, 50,000 रुपये देऊन टाकू.
50,000ला फायनल.
हा, फायनल.
50,000ला फायनल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. साधारण दुधाला किती चालेल बरं?
हे 14-15 लिटर दूध देईल.
14-15 लिटर दूध देईल का? आणि आता आपल्याकडे प्रत्येक म्हणजे किती किमतीपासून असते? हिची किंमत काय होईल?
हिचे सांगायला 65,000 रुपये, समोर आल्यावर कमी जादा होईल.
सांगायला 65, समोर आल्यावर कमी जादा होईल.
हो,
तर आपल्याकडे साधारण किती किमतीपासून किती किमतीपर्यंत असते?
आता हे मीडियम गाय राहते 55, 60, 65, 70.
40-45 पासून असते का?
हा, 40-45 पासून घ्या.
40-45 पासून लाख 1.5 लाखापर्यंत गाय असते आपल्या.
हा, लाख 1.5 लाख.
पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची. आता या मोठ्या गायींचे सांगा ना आम्हाला. या ना इकडे पुढे या. पाहू शकतो मित्रांनो, या मोठ्या साईजमधल्या गाय आहे. हिचे काय सांगितले बरं?
हे चारी गायांचे 80,000चा भाव सांगायला.
सांगायला 80चा भाव आहे का? आम्हाला एक एकची थोडी माहिती पण द्या, एक एकची किंमत सांगा.
बरोबर.
80,000चा 25 प्लसच्या गाय आहे मित्रांनो, 80,000ची.
25 प्लस आहे, 25 प्लस, 25 प्लस.
आता ही जर्सीमध्ये मोडती ना?
हा, जर्सी मध्ये.
ही जर्सीमध्ये आहे मित्रांनो. साधारण दुधाला किती चालन बरी?
हे 25 प्लस आहे.
25 प्लस आहे का?
हो,
दुधाला 25 प्लस आहे मित्रांनो. किंमत काय होईल याची? म्हणे 80,000 रुपये सांगायला, समोर आल्यावर कमी जास्त होईल.
80,000 रुपये सांगायला आहे, समोर आल्यावर कमी जास्त.
दाताला किती?
हे कडदात करते, तिसऱ्या वेताने,
दाताला कडदात करती आणि कडदात करते. दुसऱ्या वेताची आहे का?
तिसऱ्या वेताची.
तिसऱ्या वेताची मित्रांनो, कडदात करते. 25,000, 25 लिटर दूध देईल. 80,000 रुपये सांगायला आहे, समोर आल्यानंतर कमी जास्त होईल. हिचे काय सांगितले?
हिचे बी 80,000.
हिचे पण 80,000 आहे.
हा, ही दुसऱ्यांदा आहे.
ही किती वेंदा आहे आता? ही दुसऱ्यांदा वासरी आहे का? दुसऱ्यांदा वासरी आहे मित्रांनो. दाताला किती आहे?
ही सहा दाते.
ही दाताला सहा दाते. दुधाला किती चालेल? नाही,
ही बी 25 प्लस.
25 प्लसच आहे का ही पण? पाहू शकतो मित्रांनो, 25 प्लसच आहे. एकदम ॲक्टिव्ह आहे मित्रांनो, पाहू शकता. हिचे काय सांगितले?
हिचे 80,000.
म्हणजे सगळ्यांचे 80,000 आहे, एकच भाव आहे मित्रांनो.
एकच भाव चारी.
थोडे समोरासमोर आल्यानंतर कमी जास्त होईल. दाताला किती आहे?
ही बी सहाचे, सहा सहा दाते तिन्ही.
ही पण सहा दाताची. या तीन सहा सहा दाते मित्रांनो, पाहू शकता. साधारण दुधाला किती चालन बरे?
हे 25 प्लस आहे तिन्ही बी 25 प्लस.
तिन्ही पण 25 प्लस आहे.
चारही पण
अंगा साडाला बांधून आणि ही किती 6 10 ते दिवस किती बाकी आहे बरं हिला?
सडाला अंगाला बांधून. तिला 8-10 दिवस बाकी.
8-10 दिवस बाकी आहे का? अंगा साडामध्ये पाहू शकता मित्रांनो, ठेका बिका एकदम गरीब गाय आहे मित्रांनो, पाहू शकता.
एकदम गरीब.
चांगली लागलेली आहे मित्रांनो. जर अशा क्वालिटी जर घ्यायची असेल तर सध्याच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. सद्दाम भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
8856 03 03 28 57.
8856 03 28 57. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हा, भेटाल.
कोणते कोणते बाजार करता बरं आपण?
एकच बाजार भेटेल.
फक्त एवढा एकच बाजार करता. आपली खरेदी कुठं असते?
खेड्यावर.
खेड्यावरची खरेदी असते का? खेड्यावरची खरेदी असते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. जर कोणाला घ्यायची असेल, एकदम खात्रीशीर गाय भेटत असते यांच्याकडं. यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.